नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
देशभरात गाजलेल्या जी डी सी सी व V D T T C coin फसवणूक प्रकरणातील प्रमुख मास्टरमाइंड म्हणून इचलकरंजीतील अमोद वसंतराव म्हेतर याचे नाव समोर आले आहे. या प्रकरणात इरफान सय्यद, व्यंकटेश भोई, ओंकार भोई, अज्य गायकवाड, भारत भोई व रमेश उत्तेकर यांच्यासह अनेक जणांचा सहभाग पोलीस तपासात उघड झाला आहे. फसवणुकीतून मिळालेल्या कोट्यवधी रुपयांद्वारे अमोद म्हेतर याने मोठ्या प्रमाणात स्थावर व जंगम मालमत्ता खरेदी केल्याचे समोर आले आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध जिल्ह्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. त्यात जालना, इचलकरंजी, ठाण्यातील राबोडी व टाऊन पोलीस स्टेशन तसेच कर्नाटकातील बागलकोट व बेळगावी पोलीस ठाणे यांचा समावेश आहे. अमोद म्हेतर याने जालना येथे तीन महिने, इचलकरंजी येथे अकरा महिने तर ठाण्यात तब्बल आठ महिने न्यायालयीन कोठडी भोगली आहे. अखेर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बागलकोट पोलिसांनी त्याचा ठाणे सेंट्रल जेलमधून ताबा घेतला व एक सप्टेंबर रोजी बागलकोट न्यायालयात हजर केले. या प्रकरणात अमोदची पत्नी शर्वरी अमोद म्हेतर यांच्यावरही संशय असून त्यांच्या ग्लोबल एंटरप्रायझेस या खात्यावर कोट्यवधी रुपयांचे व्यवहार झाल्याचे तपासात समोर आले आहे. त्यांचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने फेटाळला असून सध्या त्या फरार आहेत. कॉईन घोटाळ्यामुळे देशभरातील तब्बल सदतीस हजारांहून अधिक कुटुंबांची आर्थिक फसवणूक झाली आहे. महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता हा घोटाळा संपूर्ण भारतभर पसरला असून हजारो गुंतवणूकदार देशोधडीला लागले आहेत. दरम्यान, या प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी इरफान सय्यद हा सध्या फरारी असून पंत्रेड नावाने नवीन क्रिप्टो करन्सी काढून पुन्हा एकदा लोकांची फसवणूक करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली आहे. या संदर्भातील सर्व पुरावे प्रकाश म्हेतर यांनी financial intelligence unit India, Mumbai तसेच कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सुपूर्द केले आहेत. महत्त्वाचे म्हणजे पांडुरंग भोई व दशरथ भोई यांचे नाव या फसवणुकीत आल्याचे स्पष्ट झाले असूनही त्यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र त्यांचा यात थेट सहभाग असल्याने गुंतवणूकदारांनी दोघांवरही तातडीने गुन्हा नोंद करण्याची मागणी प्रकाश म्हेतर यांनी केली आहे. या घोटाळ्यामुळे सामान्य नागरिकांच्या कष्टाच्या पैशावर गंडा घालून आरोपी ऐशोआरामाचे जीवन जगत आहेत. यामुळे गुंतवणूकदारात तीव्र संतापाची लाट उसळली आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.